यहोवा का है। डरेंगे नहीं, संग है वही, जीत हमारी है। डरेंगे नहीं, संग है वही, जीत हमारी है। युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है। घुटनों पर आकर हम प्रार्थना में युद्ध करेंगे। स्तुति के गीतों से जय हम सदा पाएंगे। घुटनों पर आकर हम प्रार्थना में युद्ध करेंगे। स्तुति के गीतों से जय हम सदा पाएंगे। युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा का है। डरेंगे नहीं, संग है वही, जीत हमारी है। डरेंगे नहीं, संग है वही, जीत हमारी है। युद्ध यहोवा का है, युद्ध यहोवा।
वचनानुसार परमेश्वराच्या आत्म्यामध्ये तुम्ही चालाल, देवाच्या वचनानुसार आणि देवाच्या संगतीत राहाल, देवाचा अनुग्रह पण तुमच्यावरती वाढणार, देवाची कृपा तुमच्यावरती वाढत राहील. जर तुम्ही परमेश्वराच्या संगतीत योग्य चालता, देवाशी विश्वासू राहता, वचनाप्रमाणे परमेश्वराच्या मार्गाने चालत राहता, देवाची कृपा काय करते? आपल्याला मुक्त करते. देवाचा अनुग्रह आम्हाला वाचवतो. देवाची दया आम्हाला संकटातून बाहेर आणते. म्हणून जी कृपा जी आहे आपल्यावरती ती वाढली पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आम्ही परमेश्वराच्या घरात, गेल्या आठवड्यात आपण देवाचं वचन ऐकलं होतं की देवाच्या, जिवंत देवाच्या घरात म्हणजे मंडळीत कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. पण प्रियानो, मी तुम्हाला सांगेन, देवाची कृपा तुमच्यावर आज वाढायला पाहिजे. म्हणून परमेश्वराच्या लोकांनी परमेश्वराने जे दिलेलं काम आहे, परमेश्वराने दिलेली सेवा आहे, परमेश्वराने दिलेली जबाबदारी आहे, आपलं वैयक्तिक एक नातं परमेश्वराशी आम्हाला स्थापन करायचं आहे. पास्टरच्या सांगण्यावरून, कोणा मंडळीच्या सांगण्यावरून आम्हाला परमेश्वराशी वैयक्तिक नातं होत नाही प्रियांनो. आपलं एक वैयक्तिक रिलिजन, एक वैयक्तिक नातं देवाशी आपण स्थापन केलं पाहिजे, ज्यात आपण परमेश्वराची सेवा करत आहोत, ज्यात आपण परमेश्वराच्या बरोबर आपली संगती करत आहोत. Praise the Lord. Hallelujah. कधी कधी काय होतं, पास्टर सांगतो प्रार्थना करा म्हणून तुम्ही प्रार्थना करता, पास्टर सांगतो गीत गा म्हणून तुम्ही गीत गाता, पास्टर सांगतो हालेलुया म्हणून हालेलुया बोलता. हे ते नाही आम्ही जे तुम्हाला सांगत आहे. तुमचा वैयक्तिक परमेश्वराचे जे संबंध आहे, प्रेज the Lord. कधीतरी तुमच्या मनात पास्टरनी सांगितलं की उपवास धरायचे आहेत पुढच्या आठवड्यात 3 दिवस, ते नाही मी सांगत. Praise the Lord. मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या आत्म्यातून आवाज येतो का तुम्हाला, हो तुला उपवास केला पाहिजे? Praise the Lord. पास्टरने नाही सांगितलं, तुमच्या आत्म्याने तुला सांगितलं आहे तुला उपवास केला पाहिजे. आमेन. हे तुमचं वैयक्तिक देवाशी रिलिजन आहे, नातं आहे तुमचं परमेश्वराचे. तुम्हाला आवाज यायला पाहिजे, हा जा तुला एक तासात प्रार्थना करायला पाहिजे. हे देवाशी वैयक्तिक नातं आहे तुमचं. मी सांगितलं प्रार्थना करा, ती वेगळी गोष्ट आहे. Praise the Lord. मला तुम्हाला देवाची संगतीत वाढायचं आहे आणि देवाची कृपा आणखी तुम्हाला, जर तुमची मुलं तुमच्याशी चांगली वागतात, तुम्ही तुमची दया होते की नाही त्यांच्यावर? तुमचं प्रेम वाढतं, तुमच्या मुलांना तुमची कृपा वाढते, दया वाढते त्यांच्यावर, आणि तुम्ही त्यांच्याबद्दल चांगले विचार करता. आमेन. Hallelujah, hallelujah. तर आमचा परमपिता परमेश्वर, त्याच्याशी तुमचे चांगले संबंध जर तुम्ही स्थापित करता, परमेश्वराचं वचन सांगतं की देवाची दया तुमच्यावरती वाढती होते. दया रोज वाढते आपल्यावरती परमेश्वराची, आणि देव कधी तुम्हाला संकटात पडू देणार, कधी अडचणीत तो टाकणार नाही तुम्हाला, कारण त्याची दया तुमच्यावर आहे, त्याचा अनुग्रह तुम्हाला वाचवणार आहे, त्याच्या अनुग्रहाच्या द्वारे तुम्ही सुटका पावणार आहात, त्याच्या अनुग्रहाच्या द्वारे वाचवले गेलेले आहात. पण ही अनुग्रह आणखी वाढण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, तुमच्या पित्याची इच्छा, माझ्या बापाची इच्छा मला पूर्ण करण्यासाठी समर्पित झालं पाहिजे. एक वैयक्तिक नात्याच्या द्वारे ही जबाबदारी माझ्या पित्याने, ही सेवा माझ्या पित्याने मला दिलेली आहे, मला मंडळीने नाही दिली, माझ्या बापाने मला हे काम दिलेलं आहे. माझ्या बापाचं मला काम इमानदारीत करायचं आहे. माझा बाप माझा हिशोब घेणार आहे. आमीन, आमीन. मला माझ्या बापाचं काम करायचं आहे. एक वचन आपण वाचूया ज्याच्याद्वारे तुमचा आत्मा देवाच्या आत्म्याच्या द्वारे सामर्थ्य मिळेल तुमच्या आत्म्यास. योहान अध्याय 6 वचन 38.
वचन आहे 38. कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे, तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे म्हणून स्वर्गातून उतरलो आहे.
Praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah.
Praise the Lord. कारण मी माझ्या स्वतःच्या इच्छेने करायला आलेलो नाही या स्वर्गात. येशू ख्रिस्त म्हणतो, माझ्या पित्याच्या इच्छेनुसार. देव ख्रिस्तावर, येशूवर, मसीवर कृपा होती देवाची. आमेन. आणि तो म्हणतो, मी माझ्या पित्याच्या इच्छेप्रमाणे या जगात आलेला आहे आणि माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, पण माझ्या बापाची इच्छा, माझ्या पित्याच्या इच्छेनुसार मला करायचं आहे. आमेन. एक प्रत्येक विश्वासणाऱ्या भावानी, बहिणीने, तरुणांनी, तरुणींनी, सर्वांनी आपल्या हृदयात घ्यायचं आहे की मला माझ्या पित्याच्या इच्छेप्रमाणे केलं पाहिजे. तुम्ही कुठून आलात? Praise the Lord. तुमचं नागरिकत्व कुठं आहे? गुड. येशूला टाळ्या वाजवून धन्यवाद द्या. आमीन. Hallelujah, hallelujah. प्रियांनो, परमेश्वर तुम्हाला या जगात आणलेला देवाने, तुम्ही पण स्वर्गातून आहात. आम्ही फार गेहरामधून आलेलो आहोत. आम्ही देवाच्या आत्म्यातून जन्म पावले. मला बायबलचं वचन आठवतं एक, प्रेषितांच्या 17व्या अध्यायामध्ये एक वचन आहे की आम्ही जिवंत देवाचे वंशज आहोत. हालेलुया. आम्ही परमेश्वराचा वंशज, देवाचं वंशज आपण आहोत. परमेश्वराची लेकरं आपण आहोत. देवाच्या राज्याचं वारस. आमेन. स्वर्गातून तुमचं येणं आहे आणि या पृथ्वीवरून तुमच्या बापाची इच्छा काय आहे ती जाणायची आहे. सैतान पण एक बाप आहे. <laughs> Hallelujah, hallelujah. आणि जे वाईट करतात ते सैतानाची मुलं आहेत आणि जे चांगले वागतात, चांगले करतात, ते स्वर्गीय पित्याची लेकरं आहेत. आम्ही त्याचं वंशज आहोत, त्याचे वारस आहोत, त्याच्या राज्याचं. आमेन. प्रियांनो, खरी गोष्ट आहे, खूप आशीर्वादित आहात तुम्ही. आमेन. पण आम्ही सत्य समजलं तर आमची बंधनं तुटतील. तर प्रियांनो, जे वचन आलं की येशू म्हणतो, माझ्या पित्याची इच्छा मला समजून करायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपलं मन जे आहे ते सैतान भटकवायचा प्रयत्न करतो, आपल्या विचारांना, इच्छेला भटकवायचा प्रयत्न करतो सैतान. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पहिला बाप, पहिला परमेश्वर, त्याच्यानंतर पास्टर, त्याच्यानंतर मंडळी, त्याच्यानंतर लीडर. माझी सेवा, माझं काम माझ्या बापाने मला दिलेलं आहे, ते मला त्याच्या विश्वासात केलं पाहिजे. तुमची विश्वासयोग्यता तुमचा अनुग्रह वाढवतो. तुमची विश्वासयोग्यता परमेश्वराकडून तुम्हाला आशिषित करते आणि मोकळी करते, लक्षात ठेवायचं आहे. प्रियांनो, कधी कधी मी पाठी लागून थकतो तुमच्या, पण मला तुम्हाला सांगू द्या गोष्ट, तुमच्या बापाचं काम तुम्ही करत आहात. Praise the Lord. ज्या देवाने तुम्हाला आईच्या गर्भाशयात 9 महिने सांभाळलं, त्या बापाचे तुम्ही लेकरं आहात. जो तुमचा खरा आत्मिक बाप आहे, ज्याने 9 महिने आईच्या गर्भाशयात आम्हाला सांभाळलं. यिर्मयाला तो आवाज देऊन म्हणतोय, हे यिर्मया, तू माझा भविष्यवक्ता आहेस. आमेन. तू माझा संदेष्टा आहेस. मी तुला राष्ट्रांचा संदेष्टा म्हणून निवडलाय. तू आईच्या गर्भाशयात होता तेव्हाच मी तुला निवडलेला आहे.
आणि जेव्हा तुझा जन्म झाला तेव्हाच मी तुला पवित्र केला आहे आणि राष्ट्राचा संदेष्टा म्हणून मी तुला नेमलेला आहे. हे परमेश्वराचं पाचारण आहे माझ्या भावांना आणि बहिणीनो. हे माझं तुमच्यासाठी पाचारण आहे. मी तुम्हाला सांगत नाही हे करा ते करा. हे देवाने तुम्हाला दिलेलं पाचारण आहे, त्यात तुम्ही त्याचं काम करायचं आहे. यिर्मया म्हणतो, प्रभू मी कसं करू शकेन, मी तर बाल आहे. हालेलुया. यिर्मया म्हणतो, मी कसे करेन ते? परमेश्वर म्हणतो, तुला आईच्या गर्भाशयात तू घडण्या अगोदर मला माहित आहे. आमेन. आईच्या गर्भाशयात तू आला नव्हतास तेव्हाच मला माहित आहे. आईच्या गर्भाशयात असताना मी तुला निवडला. तुझा जन्म झाला तेव्हा मी तुला पवित्र केलाय आणि राष्ट्राचा संदेष्टा म्हणून तुला उभा केलेला आहे. आमीन. येशूला एकदा टाळे वाजवून धन्यवाद करू. त्यामुळे हे माझं तुमचं पाचारण हे देवापासून आहे. मला देवापासून पाचारण आहे. तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक या ठिकाणी बसलं माझ्या भावास आणि बहिणीस, हे देवाचं पाचारण आहे, ते कुणा मनुष्याचं पाचारण तुम्हाला नाही आहे. प्रियांनो, तुम्हाला तुमचं पाचारण ओळखायचं आहे. परमेश्वराने तुम्हाला पाचारण दिलेलं आहे. तुम्ही त्याची लेकर आहात, त्याचे निवडले वंशज आहात, त्याच्या राज्याचं वारस आहात. म्हणून परमेश्वराने तुम्हाला अनुग्रह दिला आहे. परमेश्वराने तुम्हाला कृपा दिलेली आहे. हे देवाचं तुम्हाला बोलावणं आहे आणि ते बोलावणं तुम्हाला आणि मला समजलं पाहिजे. परमेश्वराने मोशेला पाचारण दिलं होतं, यहोशूला परमेश्वराने पाचारण दिलं आहे. आमेन. तसंच परमेश्वराने तुम्हाला आणि मला पाचारलेलं आहे. कोणी पास्टर इथून मला बोलवलं नाही, हे लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला बोलवलं काय तुमच्या घरा येऊन? देवाने तुमची भेट घेतल्या जेव्हा तुम्ही बिमार होता, जेव्हा तुम्ही दुःखात होता, तुम्ही क्लेशात होता, तुम्ही निराश होता, तुम्ही आत्महत्याच्या विचारात होता. माझ्या प्रियांनो ऐका, तुम्ही निराश होता, बिमारीने ग्रस्त होता, काही सुचत नव्हतं, काही मार्ग तुमच्या जवळ नव्हता आणि तुम्ही कष्टात, बिमार, दुःखी आणि निराश आणि काही लोक तर आत्महत्येच्या विचारात राहत होते. पण परमेश्वराने तुम्हाला पाहिलेलं आहे. हालेलुया. पण काय झालेलं आहे? परमेश्वराच्या नजरेत तुम्ही आहात. देवाने तुमचं दुःख पाहिलेलं आहे, देवाने तुमचं ओझं पाहिलेलं आहे, देवाने तुमचे कष्ट पाहिलेले आहेत. देवाने स्वर्गातून पास्टर नाही तुमच्या घरी पाहायला तुम्ही कुठल्या दुःखात होता, तुम्ही कुठल्या आजाराने ग्रस्त होता, तुम्ही काय विचारात होता, काय तुमच्या मनात आत्महत्येचे विचार येत होते. पास्टर नाही पाहत होता, पण स्वर्गातला देव तुमचा बाप पाहत होता. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रियांनो, त्या बापाने तुम्हाला बघितलं आणि तुम्हाला पाचारण दिलं आणि मंगा भेट करून दिली. हालेलुया. तो सांगतो, माझ्या घरात ये आता, मी तुझी सुटका करेन, मी तुला वाचवेन. आणि तुम्ही आला देवाच्या जवळ. परमेश्वराने तुम्हाला पाचारण दिलंय. बायबल म्हणतं, परमेश्वर जिथपर्यंत कोणाला बोलवत नाही, कोणीही व्यक्ती देवाजवळ येऊ शकत नाही. प्रिय माझ्या भावांना आणि बहिणींनो, देवाने तुमचं दुःख पाहिलेलं आहे, तुमचे क्लेश पाहिलेले आहेत, तुमच्या वेदना पाहिलेल्या आहेत, तुमचं ओझं पाहिलेलं आहे आणि देवाने तुम्हाला आणि मला पाचारलेला. माझ्या प्रियानो, आम्ही आपल्या देवाकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या पित्याच्या इच्छेकडे आम्ही पाहिलं पाहिजे. देवाचं पाचारण आहे. प्रियानो, कधी कधी आम्हाला असं वाटते की पास्टर आम्हाला बोलत सारखं नाही. हे देवाचं पाचारण आहे तुमचं. हे स्वर्गीय पाचारण आहे, स्वर्गीय अधिकारामध्ये पाचारण आहे. हे देवाचं काम परमेश्वराने तुम्हाला सोपून दिलेलं आहे. हे परमेश्वरापासून स्वर्गीय अधिकार, स्वर्गीय काम, स्वर्गीय राज्य तुमच्या हातात दिलेलं आहे आणि त्या देवाच्या राज्याचे तुम्ही काम करा. येशू सांगतो, मी देवाच्या राज्याचा प्रचार करायला आलेला आहे, मी देवाचं राज्य वाढवण्यास आलेला आहे आणि देवाने आता तुम्हाला आणि मला ते त्याचं राज्य दिलेलं सोपून, ती जबाबदारी त्यांनी तुमच्यावर सोपवली आहे, कारण तुम्ही त्या देवाचे पुत्र आहात. आमेन. माझ्या प्रियांनो, तुम्हाला एक घटना सांगेन. देवदूत किती शक्तिशाली आहे त्या पृथ्वीवर, स्वर्गात. मिखाईलने एक तलवार मारली या भूमीवर तर भूमी राख होऊन जाईल. हालेलुया. पण बायबल सांगतं, मिखाईल आणि सर्व देवदूत तुमची सेवा करतात. काय सेवा करतात? हालेलुया. बायबल म्हणतं की परमेश्वराने त्यांना वस्तूपासून उत्पन्न केला, पण परमेश्वर म्हणतो की तुम्ही माझा श्वास आहात. हालेलुया. तुम्ही देवाच्या मधून उत्पन्न झालात, तुम्ही देवाचे पुत्र आहात, म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहात या पृथ्वीवर. पण आपला अधिकार आम्ही समजलं पाहिजे. Praise the Lord. देवाच्या उत्पत्तीचा भाग, त्याच्या शरीराचा भाग, त्याचं वंश तुम्हाला ओळखलं जातं. मनुष्य देवाची उत्पत्ती आहे, देवाचा एक भाग आहे, शरीराचा भाग आहे, ख्रिस्ताचा भाग आहे. तुम्ही ख्रिस्ताच्या रक्तामासात आलेला आहात आता. आमीन. त्याच्या आत्म्यातून तुमची उत्पत्ती झालेली आहे. योहान 3 मध्ये लिहिलं आहे, योहान शुभवर्तमान 3 अध्यायामध्ये लिहिलं आहे. त्या ठिकाणी लिहिलं आहे की शरीरापासून शरीर जन्मतं आणि आत्म्यापासून आत्मा जन्मतो. आमेन. आणि नवीन जन्म घेतल्याशिवाय कोणालाही देवराज्य पाहता येत नाही, कारण तुम्ही देवाच्या देवामधून आहात. परमेश्वर बोलला, आपल्या प्रतिरूपाचा आपण मनुष्य घडवू. देवाने आपल्याला घडवलं आणि त्याचा श्वास, त्याचं जीवन आपल्यामध्ये फुकलं, म्हणून आपल्या बापाने आम्हाला या जगात पाठवलेला. आमचा परमेश्वर आमचा पिता आहे. तुम्ही देवाचे पुत्र आहात. आमीन. तुम्ही देवाच्या मुली आहात. आमेन. हालेलुया. म्हणून परमेश्वराशी जे तुमचे वैयक्तिक संबंध आहेत ते तुम्हाला स्थापन करायचे आहेत माझ्या प्रियांनो, आणि त्याच्यामध्ये वाढायचं आहे. जगाच्या जराशा खुशीसाठी, जगाच्या जराशा कामासाठी, पैशासाठी लालसा करू नका आणि देवाची संगती सोडू नका. पवित्र आत्म्यामध्ये वाढत जा, देवाच्या अभिषेकामध्ये वाढत जा. प्रियांनो, बरेच लोक आहेत, वेळ भेटला तर प्रार्थनेला जातात, नाही वेळ भेटला तर जात नाही प्रियांनो. आमेन. पण बीमार पडल्यावर पहिला पहिला नंबर त्यांचाच असतो प्रार्थनेला. Hallelujah, hallelujah. आजारी पडल्यावर पहिला नंबर त्यांचाच असतो. मी तुम्हाला सांगेन, परमेश्वराच्या बरोबर जर तुम्ही चाललात प्रियांनो, तर बीमार पडायचा प्रश्न नाही आहे.
देवासाठी काय त्याग केला तुम्ही सांगा बरं? परमेश्वरासाठी काय त्याग केला? 500 रुपये त्यागलेत काय कधीतरी मजुरी? 1000 रुपये सोडलेत परमेश्वरासाठी? Praise the Lord. काही लोकांना तर पैसे सोडायलाच आवडत नाही देवासाठी, काम सोडायलाच आवडत नाही. त्यांचं काम, त्यांचं सर्व त्यांना पाहिजे, परमेश्वर नको. पण बिमार पडला पहिला परमेश्वर पाहिजे. आजारी पडला पहिले देवाची आठवण करतील, पहिले नंबर लावतील प्रार्थना घरात. हालेलुया. पण चांगले असले तर तिकडे उड्या मारतील. हालेलुया. मला तुम्हाला सांगायचं, हे देवाशी तुमचं नातं बरोबर नाही आहे. तुम्ही देवाशी विश्वासयोग्य नाही आहेत. काय हे देवाशी नातं तुमचं खरं नातं नाही. या ठिकाणी कुठेतरी तुम्ही गडबड करता त्या ठिकाणी. हालेलुया. तुम्ही फायदा बघता फक्त, दुसरं काय नाही बघत. तुम्ही परमेश्वरासाठी त्याग नाही करत. तुमचा वधस्तंभ उचलून तुम्ही चालायला पाहिजे. रविवार आहे, रविवार आहे, रविवारी प्रार्थना आहे, प्रार्थना आहे. भूकंप झाला तरी मला प्रार्थना करायला पाहिजे रविवारी. हालेलुया. किती अडचण आली तर मला घुटणे टेकायलाच पाहिजेत रविवारी. मला प्रार्थनेला गेलंच पाहिजे माझं काम सोडून. किती कठीण असला तरी देवाजवळ आम्हाला येणं गरजेचं आहे, कारण त्याने मला जीवनाचा श्वास दिलेला आहे. एक गीत ऐकलं त्या दिवशी, आम्ही मोखाड्याला मिटिंगला गेलो होतो. आम्ही त्या ठिकाणी सुंदर एक गीत ऐकलं, मी माझ्या हृदयात लागलं. घर मालकाचं नोटीस आलं, घर खाली करा. काय करा? Praise the Lord. Hallelujah. घर मालकाचं नोटीस आलं, घर खाली करा. जाल का कामावर? हालेलुया. घर मालक म्हणतो, नोटीस दिलं तुला, आता खाली करायचं तुझं घर. हे घर आहे, हे तुला भाड्याने दिलं राहण्यासाठी शरीर, या शरीराला नेऊन त्याच्याच नादी लागू नको. <laughs> हालेलुया. हे शरीर आहे काही वर्षासाठी, 70-80 वर्ष त्यात राहाल, त्याच्यानंतर घर खाली करावं लागणार आहे. बॉडी, हे शरीर आहे, नाशवंत आहे, हे संपणार आहे. तुम्हाला खाली करायचा वेळ आहे, तेव्हा तुम्ही सांग, तेव्हा तुम्ही काय कराल? आमेन. म्हणून आपला मालक परमेश्वर आहे. परमेश्वर सांगेल, चल तुला उद्या हे घर खाली करायचं, आटप चल तुझा बाजार, चल. हालेलुया. आणि ते गीत गायला आणि हृदयाला स्पर्श झाला, टच झाला. हालेलुया. घर मालकाचं नोटीस आलं, घर खाली करा. खूप सुंदर भजनं गातात ते लोक आणि खूप सुंदर. आमेन. आम्ही खूप आनंदित झालो त्यांच्याबरोबर देवाची स्तुती करून. माझ्या प्रियांनो, आम्हाला समजलं पाहिजे की आम्ही भाडेकरी आहोत या जगात. या जगात आमचं स्थायिक नगर नाही, आमचं स्थायिक नगर स्वर्गात आहे, जिथून तुमचा तारणारा येशू मसीह येणार आहे आणि त्याच्यासारखे तुम्ही होणार आहात. आमेन. हालेलुया. परमेश्वराची स्तुती असो. माझ्या प्रियांनो, लक्ष द्या. आपण एक वचन, आणखीन एक वचन वाचणार आहोत. आमच्या बापाची इच्छा आम्ही समजलं पाहिजे. पास्टर सांगतो म्हणून काम करू नका. तुमच्या बापाने तुम्हाला सांगितले, तुमच्या परमेश्वराने तुम्हाला सांगितलं, पहिलं सांगा, परमेश्वर मी तुझा दास आहे, परमेश्वर मी तुझा सेवक आहे, परमेश्वर मी तुझा कॉयर्स आहे, परमेश्वर तुझा मी सेवक आहे, परमेश्वर तुम्हाला अभिषेक दिलाय, परमेश्वर मी तुझ्या घरात झाडू मारत आहे, परमेश्वर मी तुझा दास आहे. आमेन. आम्हाला देवाला आपल्या जीवनातून पहिलं स्थान ठेवायचं आहे. प्रभू, मी जे काही छोटं मोठे काम करत आहे, तुझ्या बरोबर विश्वासयोग्य राहण्यास मला मदत कर आणि माझ्यावर जो अनुग्रह आहे तो आणखी वाढव. तुमचा अनुग्रह तुम्हाला कुठे परीक्षेत पडू देणार नाही. आमीन, आमेन. कृपा जी आहे ती तुमची वाढेल. आमेन. आपण आणखी एक वचन वाचूया. यहोशवा, जुना करार, यहोशवाचं पुस्तक, अध्याय 1 आणि वचन 8.
नियमशास्त्राचा हा ग्रंथ.
Praise the Lord. Hallelujah, hallelujah. मला तुमचा आवाजच येत नाही तर माझा आवाज येतो ना माझा? हा, मग हालेलुया. नियमशास्त्राचा हा ग्रंथ तुझ्या मुखी
तुझ्या मुखी सदैव असू दे.
सदैव असू दे. परमेश्वराच्या लोकांना ऐका, परमेश्वराचं वचन तुमच्या मुखात, तुमच्या अंतःकरणात कायम पाहिजे. काय पाहिजे? सदैव, सदैव परमेश्वराचे वचन तुम्हाला आठवण पाहिजे, तर तुम्ही बिघडणार नाही. हालेलुया. परमेश्वराचं वचन तुझ्या मुखात सदैव असू दे.
त्यात जे काही लिहिले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ.
हा, त्यात जे त्यात जे काही लिहिले आहे ते तू त्यात तू जे काही लिहिले आहे ते काळजीपूर्वक पाळ. परमेश्वराचं वचन कसं पाळायचं आहे? काळजीपूर्वक. देवाचं वचन काळजीपूर्वक. एखादी काचाचं भांड तुमच्याकडे दिलं, ऐका, ऐका, हालेलुया. इथं आवाज मागे ऐका. एखादं काचाचं भांड तुमच्याकडे दिलं आणि खूप मौल्यवान आहे, खूप महाग आहे, तुम्ही कसं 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 ते घेऊन जाल? हा, जपून न्याल ना? काळजीपूर्वक न्याल की नाही? कारण हे तुटू शकतं, फुटू शकतं, नाही का, हातातून पडलं तर, आणि खूप महाग पण आहे. Praise the Lord. Hallelujah. पण आज परमेश्वराचं वचन आम्ही काळजीपूर्वक पाळतो का? आम्ही तसं करत नाही आहे. जर आम्ही तसं केलं असतं तर आज आम्ही खूप आशीर्वादित असतो. आमेन. हालेलुया. परमेश्वराचं वचन काळजीपूर्वक पाळ.
आणि रात्रंदिवस
आणि आणि रात्र आणि दिवस आणि रात्र आणि दिवस त्या परमेश्वराच्या वचनाचं मनन कर.
त्याचे मनन कर.
आमेन.
म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल.
म्हणजे तुझा मार्ग तुझा मार्ग सुखाचा होईल. आमेन. हालेलुया. काय लिहिलंय? तुमचा मार्ग. प्रत्येकाला सुख पाहिजे ना? हो, प्रभूकडे मी सुखासाठी जाते, पण अजून आलं नाही. Praise the Lord. Hallelujah. विश्वास धरा, येणारच. आमेन. कारण तुम्ही देवाचं वचन समजून घेतलात, परमेश्वराची इच्छा जाणून घेतलं, नक्की तुमचा मार्ग सुखाचा होईल. 100%, 100%. आमेन. 1000%. हालेलुया. परमेश्वरावर विश्वास ठेवणारा कधी कोणी लज्जित झाला?
होणार. आमेन. खरोखर माझ्या प्रियांनो, ज्यांनी परमेश्वर विश्वास केलेला आहे, ख्रिस्ताला आपला प्रभू आणि उद्धारकर्ता स्वीकारलाय, ते कधी लज्जित होणार नाही, कधी हारणार नाहीत. ते जयवंत आहेत. ख्रिस्तामध्ये तुम्ही जयवंत आहात. पण प्रियांनो, तुझा मार्ग सुखाचा होईल
व तुला यश प्राप्ती घडेल.
व तुला यश प्राप्ती घडेल. आमेन. माझ्या प्रियानो, जेव्हा तुम्ही देवाच्या कृपेत जास्त वाढाल, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे प्रत्येक ठिकाणी. तुम्ही फेल नाही होणार. फेल करणारा आत्मा तुमच्या डिक्शनरीतून निघून जाणार. हालेलुया. तुम्ही फेल नाही होणार. तुम्ही नेहमी सफलता पाहाल, यश पाहाल तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या जीवनात नेहमी तुम्ही यश पाहाल. आमेन. हालेलुया.